दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता एकशे आठ पॉईंट एकोणीस टक्के इतकं भरलेलं आहे. ते क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. हा प्रकल्प एकशे अकरा टक्के उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरला जाऊ शकतो. त्यामुळे आणखीन तीन टक्के धरण हे अजून वधारू शकतं. जास्तीत जास्त तीन टक्के पाणी याच्यामध्ये सामावून घेता येणार आहे. दरम्यान धरणामधून सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते आता वाढवण्यात आलेलं आहे. सांडव्यामधून अठरा हजार क्युसेकनं पाणी हे भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जाते. वीज निर्मितीसह हा विसर्ग एकोणीस हजार सहाशे क्युसेकचा आहे. हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. या अगोदर दहा हजार क्युसेक काल, त्यानंतर ते पंधरा हजार क्युसेक करण्यात आलं आणि आता अठरा हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. दुसरीकडे वीर धरणातून तेवीसशे क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सुरू आहे. दर-, दरम्यान आज उजनी धरणावर दहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात तसेच भीमा खोऱ्यातल्या काही धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. उजनी जलाशयावर या पावसाळा हंगामात एक जूनपासून चारशे दोन मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये सहाशे क्युसेक, दहिगाव योजनेकरता चाळीस आणि सीना-माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट बासष्ट टी एम सी आहे. यातलं उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट शहाण्णव टी एम सी इतकं आहे. उजनीतून सतत भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे, त्यामुळं भीमा नदी ही भरून वाहत आहे.